संगमनेर अपडेट न्यूज चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.
संगमनेर तालुक्यातील पतसंस्थामध्ये 2000 कोटीच्या वर ठेवी आहे. सहकारामध्ये संगमनेर तालुका अव्वल संस्थानावर आहे. यामध्ये संग्राम पतसंस्थाचे सिंहाचा वाटा आहे. आश्वीकरांनी सुद्धा संग्राम पतसंस्थावर विश्वास ठेवत 14 ते 15 कोटीच्या वर ठेवी दिल्यात आहे. संग्रामच्या 140 कोटीहून अधिक ठेवी झाल्या असून त्याचा टर्न ओव्हर 250 कोटीच्या पुढे असल्याची माहिती माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिली. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे संग्राम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संगमनेरच्या नवीन जागेत स्थलांतर निमित्ताने आयोजित स्नेह मेळाव्यास मार्गदर्शन वेळी माजी आमदार बाळासाहेब थोरात बोलत होते. व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, संगमनेरच्या माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ तथा युवक काँग्रेस या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, चेअरमन राणीप्रसाद मुंदडा, सुधाकर जोशी, विजय गिरी, उमेश शिंदे, प्रकाश गुंजाळ, बाळासाहेब गायकवाड, भाऊराव कांगुणे, शाखाधिकारी नितीन तांबे, मयूर पचपिंड, नवनाथ आंधळे, राहुल जऱ्हाड, अनिल थेटे, भाऊसाहेब खेमनर, संतोष ताजने, तात्यासाहेब गायकवाड, अझर शेख, अस्लम शेख, दिनकर आंधळे यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
की पतसंस्थेची चळवळ 89 साली खरं आश्वीला पतसंस्था, आश्वी नाही, साकूरला पतसंस्था एक चालू होती आणि एक पतसंस्था संगमनेरला होती. आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं होतं का आम्ही जे जे मुख्यमंत्री व्हायचो त्यांना मी म्हणायचो की अशी एक पतसंस्था हात काढली पाहिजे. असं करता करता पवार साहेब आले. लॉबीमध्ये आमचे सगळे आमदार बसलेले असताना पवार साहेबांना आम्ही सांगितलं की अशा प्रकारच्या पतसंस्थेत चळवळ करू शकतो, इथं आपल्याला स्वतःला काहीच द्यायचं नाही, सरकारला फक्त नियंत्रण करायचं आहे आणि म्हणून आपण या पतसंस्थेची चळवळ आपण सुरू केली पाहिजे असा मोहन जोशी. तर आपण ही पतसंस्था चळवळ आपण सुरू केली पाहिजे, मान्यता दिली पाहिजे, रजिस्ट्रेशन दिलं पाहिजे. ते म्हणले त्या सहकार खात्याला सांगा. मंत्र्यांना बोलावलं तिथे. मग ते अभयसिंह राजे भोसले त्यावेळेस मंत्री होते, त्यांना बोलावलं आणि ती चर्चा करत असताना सुरुवात झाली की खास बाब म्हणून द्या म्हणे.
आता खासबाब किती करायचे याला काही मर्यादा नाही. दर आठवड्याला मी एक दोन घेऊन जायचो, खासबाब म्हणून सही घ्यायची. आमचे जे PA होता तो जायचा आणि त्या वेळेला डेप्युटी सेक्रेटरीकडून ते लगेच ऑर्डर लिहून काढायचा, आणून द्यायचो, रजिस्ट्रेशन व्हायचं आणि पतसंस्था. आजची स्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये 33,000 पतसंस्था आहे, लाख हजार कोटी कदाचित त्याच्या ठेवी असतील. एवढं मोठं हे आर्थिक विश्व तयार झालेलं आहे. आज संगमनेर म्हटलं, तालुका म्हटलं तर थोडंफार प्रॉब्लेम झाले, मी नाकारत नाही. नको त्यांनी घोटाळे घातले, कधी मॅनेजरना घातला, कधी चेअरमननाच घातला, हे बी आपण पाहिलंय. असे 2-5 अपवाद सोडता आज संगमनेर तालुक्यामध्ये पतसंस्था चळवळ आणि दूध संस्था असं जोडलंय आपण. दुधाचं पेमेंट पतसंस्थेमधून, त्याचा परिणाम असा की वसुलीचा अधिकार आला. असं पतसंस्थेवर स्वीकृत आणि पतसंस्थे चेअरमन, दूध संस्था चेअरमन, तिथं परत मिटिंगमध्ये चर्चा होऊन निर्णय होतात. आज 2000 कोटी रुपये ठेवी संगमनेर तालुक्यातल्या पतसंस्थांमध्ये आहेत. आणि म्हणून <laughs> खरं म्हणजे खूप मोठं विश्व, आर्थिक विश्व हे निर्माण आपण करू शकलो, ही वस्तुस्थिती आहे. सहकारात आपण चांगलेच आहोत संगमनेर तालुका, आणि त्याच्यामध्ये संग्रामच्या पतसंस्थेने सुद्धा सातत्यानं व्यवस्थित पद्धतीनं, व्यावहारिक पद्धतीनं, काळजीपूर्वक व्यवहार करून ही वाटचाल चालू ठेवलेली. आज इथे सुद्धा ठेवी 14-15 कोटीच्या ठेवी आश्विकारांनी दिलेल्या आहेत. कर्ज त्याच्यापेक्षा जास्त उचललेलं आहे, पण फेड मात्र व्यवस्थित चाललेली आहे. 140 कोटीपेक्षा जास्त ठेवी त्यांच्या झालेल्या आहे. मग 250 कोटीचा टर्नओव्हर आहे बरं का, हे मागे नाही राहिलेले. आणि NPA एकदम थोडा राहिला, ठरवलं तर कधी तो NPA कमी करू शकतात, इतकं व्यवस्थित पद्धतीने चाललेलं आहे. डॉक्टरांचं पूर्ण लक्ष असलं तरी त्यांची टीम जी आहे ती जवळजवळ जुनीच टीम आहे. परंतु माझा विचार असा असतो की जुनी टीम काळजीपूर्वक काम करणारी असेल तर फार प्रयोग करीत बसू नये आणि कमीत कमी बँकिंगमध्ये करू नये. हा एक आदर्श पद्धतीनं चालवलेली संस्था जेव्हा नाव घ्यायची पाळी येते तेव्हा संग्रामचं नाव घ्यावं लागतं. आणि तो विश्वास माझ्या सर्टिफिकेटची गरज नाही. 15 कोटी ठेवी ठेवल्यात नाही तर 140चा व्यवहार झाला आणि तिकडे 250 कोटी टर्नओव्हर झाला, याच्यातच लोकांना माहिती आहे म्हणून ठेवी ठेवतात, नाही तर कुणी कुठं ठेवायला आता तयार नाही. इंदोर ऑफिस हे झालेलं आहे, आतलं सुद्धा लॉकर्स आणि हे चांगले आहेत, तिथं सुद्धा आता सोनं तारण फार मोठ्या प्रमाणावर करतात असं म्हणतात. फक्त सोनार काळजीपूर्वक घ्या, मला माहित नाही कोणी तुमचा हा ते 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 पाहून घ्या तुमचं तुम्ही, नाही तर म्हणजे चांगलाच असेल तुम्ही ज्या अर्थी हे केलं त्या अर्थी, परंतु सगळ्या भानगडी ज्या सापडल्या ना तो तुमचं बसलं असेल गणित, माझं काही म्हणणं नाही त्यांच्याबद्दल, पण अनेक ठिकाणी जे सापडलं, बरोबर ना, हां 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 व्हॅल्युअर हा फार महत्त्वाचा गोष्ट आहे. म्हणून त्याच्यात तुम्ही काळजी घेतलीच असेल, चांगला माणूस मिळाला असेल सोन्यासारखा, तर आनंदच आहे आम्हाला. तुम्ही भाग्यवान आहे असं समजा. आपल्याला ही वाटचाल अशीच पुढं चालू ठेवा. मी स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना देतो. पतसंस्था संग्रामच्या सगळ्या जे चालवणारे आहे, सभासद आहे, तुम्ही आहात, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे म्हणाले की सहकार चळवळ आज दिवस चांगले आले आहे. सहकार हे एक प्रभावी माध्यम असून यामुळे सामान्य माणसाला मोठी मदत मिळत आहे. सहकार चळवळ टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. सहकार चळवळ आजही भारताच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. संग्राम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संगमनेर ही अल्पवधीत ग्रामीण भागातील शेतकरी सभासद व ठेवीदारांच्या विश्वासावर उतरली आहे.
संगमनेर अपडेट न्यूज चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.